पहिलीचे मुलं दशकाचा खेळ खेळणार आहेत. इथं या वस्तू ठेवलेल्या आहेत, यातनं दहा दहाचे काउंट करायचे आणि आपापल्या घरात नेऊन ठेवायचे. जो पहिला जास्तीत जास्त दशकाचे गट्टे करल तो जिंकला. खेळ समजला तुम्हाला? आणि चला वन टू थ्री स्टार्ट. हा, व्हेरी गुड. याचा बघा, यानं ठेवला. हा चल खुशी खुशी चल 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 लवकर ठेवते तिथं. हा, हे बरोबर करत आहे. हा शाब्बास. पिझ्झा सरक, पिझ्झा सरक. खुशीचे दोन घर झाले, आर्यनचे दोन घर झाले, दियांचे दोन घर झाले. चला चला, ज्याचे सहा घर होतील तो जिंकला. उशला कोण जिंकल? आरूचे तीन झाले. हा हा कोण जिंकला? अजून अजून चलू द्या चलू द्या, दहा करू आपण असे दहा. चला हा चला चला लवकर लवकर. हा करा करा करा. चला चला कोण जिंकल? दियांचे किती झाले? पाच, पाच ग झाले. चला चला चला, खुशी खुशी घे पटपट खुशी. हा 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 कोण जास्त कोण जास्त? चल खुशी, अजून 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 अजून. चला अजून वाढवू आपण घर. चला जास्त घर कोण बनवतोय बघू. चल खुशी, चला चला चला.
चला, कोणाचे घर जास्त होते बघू. बापरे, इकडं तर फारच बेस. हा चल चल दियान, दियान चल लवकर चल दियान. चला, बापरे, खुशीचे दहा घर झाले. चला चला चला, कोण जिंकल रे सांगा आधी. चल चल चल, घे अजून, चल चला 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 चला, अजून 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 चल. खुशी, हे घे हे घे खुशी खुशी. हा चल खुशी खुशी, वाढ वाढ. चला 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 चला. हा आधी अजून आण, आधी अजून आण. चल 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 चल. हा नाही नाही, आख खपवायचं. जे जो जास्त करेल तो जिंकला. ए, ए मोजायचे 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 मोजायचे. मोजायचे मोजायचे. हा टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. आता आपण स्टॉप. आता मोजूया आपण कोण किती मोजले. दियांचे किती झाले? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. दियांना आठ दशक केले. तुर्जाचे किती झाले मोजा बरं. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. तुर्जा आठ. दहा अकरा हा चौदा. चौदा कोण केले आधी? आता हे आर्यन आर्यन आर्यन
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
आर्यनचे दहा गट्टे झाले. Very good. हा हे तीन सहा तीन तीन नऊ दहा झाले, दहा. आणि आता खुशीचे मोजा.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा पंधरा.
तेरा चौदा पंधरा. आया गे, कोणाला झाले पंधरा. मग सांगा, हा मला सांगा आता कोण जिंकलं?
कुस्ती.
कोण जिंकलं? खुशीनं किती गट्टे केले? पंधरा. किती केले?
पंधरा.
हा खुशीचा पहिला नंबर आला. टाळ्या वाजवा जोरात. आता खुशीला एक चॉकलेट बक्षीस. हा छान. थांबा आता तुमचा फो म आता एक.